पुढच्याही कालखंडामध्ये मी एक प्रकार अनुभवला होता की अनेक महाविद्यालयामधल्या कला दालनामध्ये वेगवेगळ्या कादंबऱ्यांचं अभिवाचन होत असे आणि एक वेगळी छान श्रवण संस्कृती त्या काळामध्ये जपली जात होती. आणि उत्तम नाट्यसंहितांचं सुद्धा वाचन, प्रत्येक वेळेला नाटक सादर होऊ शकतच असं नाही, तेव्हा त्याची वाचनं आणि मग त्या निमित्ताने त्या मुलांच्याकडून आणखीन काही अशा चांगल्या मराठी सारस्वताचा अभ्यास असा विषय होता, पण तोही अलीकडे थोडासा मागे पडला. तर खरा हा प्रसंग नव्हे, पण एक विनंती अशी करेन की आपण साहित्य परिषदेच्या माध्यमातून जर पुन्हा याला एक पुनर्जीवन देऊ शकलो की दर महिन्याला जरी शक्य नसेल तरी त्रैमासिक तरी का होईना की वेगवेगळ्या महाविद्यालयातून वेगवेगळ्या चांगल्या कादंबऱ्यांचं किंवा वेगवेगळ्या चांगल्या मराठी साहित्यकृतींचं प्रत्यक्ष वाचन व्हावं. म्हणजे आता वैभव मंगले साहेब सुद्धा मला वाटतं अनेक चांगल्या कवितांची वाचनं किंवा आता उत्तम कवितांच्या सादरीकरणाचे सुद्धा अनेक कार्यक्रम वाढले, संकर्षण आहे, स्पृहा आहे आणि बाकीही अनेक कलाकार काम करत आहेत, पण तरी संख्या पुरेशी वाटत नाही. याचं कारण आपण ज्या पद्धतीनं जितक्या लोकांपर्यंत जातो तितक्या लोकांपर्यंत अजून हे इतकं सारस्वताचं लेणं पोचल्यासारखं वाटत नाही. पुन्हा या भावसंगीताच्या कोशाच्या निमित्तानं प्रकाशक या सगळ्यांचं कौतुक करेन, कारण ज्या पुस्तकाला मुळात विक्री हे मूल्यच नाहीये, ज्याचं मला विकून काही रिटर्न मिळणार नाही त्या खड्ड्यात मी जाऊ का, हा एक व्यावहारिक विचार जगामध्ये चाललेला असताना सुद्धा ठीक आहे, विकलं नाही जाणार पण वाचलं तर जाईल, एवढ्या लोकांना एवढ्या गोष्टीचे संदर्भ तर मिळतील. तेव्हा आज महाराष्ट्र शासनाच्या संगीत नाटक कोश जो निर्माण केला जातो इतिहासाचा, त्याच्यावरही मी आता कार्यकारी म्हणून काहीतरी काम करतो आहे. डॉक्टर वंदना गांगुर्डे त्याच्यामध्ये काम करत आहेत, ज्ञानेश पेंढारकरांपासून अनेक जण काम करत आहेत. ठीक आहे, प्रयोग जरी तेवढे नाही होऊ शकले तरी त्याचं किमान डॉक्युमेंटेशन हे उत्तम तऱ्हेनं व्हावं यासाठी कीर्तन विश्व नावाचा युट्यूब चॅनल तयार करून मराठी विश्व मराठी परिषदेच्या निमित्तानं मी अनेक जुन्या कीर्तनकारांची आणि विद्यमान कीर्तनकारांची चांगली चांगली कीर्तनं कशी जतन करता येतील तोही त्याच्यामध्ये अत्यंत आटापिटा अशासाठी केला की मगाशी जसं प्राचार्यांच्या बद्दल तुम्ही बोललात की अनेकांनी आपल्या मनानेच गट पाडून टाकलेत की ह्या विषयावर बोलणारा माणूस आहे की त्यांनी त्या विषयावर दुसऱ्या विषयाकडे जायचंच नाही. तसं कित्येक वेळेला दुःखाने असं झालं की आमच्या कीर्तनामध्ये सुद्धा हे झालं की लोकांनीच आपल्या मनाने असे काहीतरी गट पाडून टाकले की मी ह्या तऱ्हेचं कीर्तन ऐकतो म्हणजे आता दुसऱ्या तऱ्हेचं कीर्तन मी ऐकायचं नाही, किंवा दुसऱ्या तऱ्हेचं कीर्तन ऐकलंच तर मग ते दोष काढण्यासाठी ऐकायचं की मग ह्याच्यातलं ह्यात काय नाही, हेच मी सतत सांगत राहायचं किंवा चर्चा करत राहायची. पण सगळ्यांची गुणवत्ता का आपण मनामध्ये विचारात घेऊ नये? हा जो प्राचार्यांचा विचार तोही काही प्रमाणात आम्ही कीर्तनामध्ये कीर्तन विश्वाच्या निमित्तानं चालू ठेवला. आणि ज्याच्यामध्ये वारकरी कीर्तन, ज्याच्यामध्ये नारदीय कीर्तन, ज्याच्यामध्ये रामदासी कीर्तन, ज्याच्यामध्ये तुकडोजींचं कीर्तन, ज्याच्यामध्ये गाडगेबाबांच्या पद्धतीचं कीर्तन, ज्याच्यामध्ये दासगणूंच्या पद्धतीचं कीर्तन, सगळ्या कीर्तनाची एक मोठी उंची आहे आणि हे सगळं आपल्याला का त्यावेळेला ऐकायला मिळू नये अशा दृष्टीने एक छोटासा प्रयत्नही केला. मला असं वाटतं की कीर्तनाच्या निमित्ताने आणि एकूण मराठी नाट्यसंगीताच्याही निमित्ताने ह्या सगळ्या ज्या काही गेल्या 25-30 वर्ष अनेक प्रयत्नांच्या विधा चालू आहेत <clears throat> त्या सगळ्याचं हे फळ आहे. आईबाबांच्याकडून आम्हाला ते मिळालं की वडिलांनी आपलं कथन चांगलं होण्यासाठी पटकथा कशी करावी हे जास्त आम्हाला शिकवलं. की ते प्रभातच्या शांताराम बापूंच्याकडे काही काळ कार्यकारी म्हणून काम करत होते तेव्हा त्यांना सिनेमा कसा लिहायचा याचा एक वेगळा अनुभव होता. तेव्हा एखादी गोष्ट संतांची असो, वीराची असो, ती अधिक प्रभावी होण्यासाठी पटकथेच्या रूपानं कशी लिहायची हे बाबांनी दिलं. त्याच्यातला संवाद लेखन, त्यातला अभिनय, त्यातलं झोकून देणं बाबांनी दिलं. आणि आईकडून आम्हाला मिळालं की हे जे काही तुम्ही मांडताय याचा पिसारा खूप छान आहे, पण हे सत्य आहे का आणि त्याचा संस्कार चांगला होणार आहे का? नाहीतर त्या फुलोऱ्याच्या मध्ये जर एखादा चुकीचा संस्कार तुम्ही देत असाल तर तसं करू नका. यासाठी त्यांनी अत्यंतिक कष्ट घेतले. कारण आम्हाला कीर्तन शिकवताना सुद्धा एखादा आख्यान द्यायचे, त्याच्याकडनं बसून घ्यायचे आणि सादर करताना लक्षात यायचं की हे छान पाठांतर करून सादर झालेलं आहे आणि त्याच्यासाठी अनुषंगिक काही ग्रंथ फारसे पाहिलेले नाहीत. आणि मग आमच्या मासाहेब लगेच परीक्षाच घ्यायच्या. काय म्हणा महाराज चिरंजीव, झाशीच्या राणीचं तुम्ही छान चरित्र सांगितलं pune आज. हो, हा केव्हा सुरू झालं म्हणे ते 1857 युद्ध तुमचं? म्हणजे 10 मे अशी दिनांक आहे, त्या दिवशी सुरू झालं. असं का? वा, छान छान. आणि मग ते हौतात्म्य कधी आहे म्हटलं ते राणी लक्ष्मी यांचं? म्हणजे 18 जून अशी काहीतरी तारीख आहे असं हो इतिहासामध्ये. नाही, ते छानच आहे, पण या 10 मे ते 18 जून एवढ्या कालखंडात त्यांनी झाशीचा किल्ला जो 4 महिने लढवला त्याच्याबद्दल जर आम्हाला कुतूहल आहे. आणि तेव्हा आमच्या लक्षात यायचं की आपली बरोबर चूक आईने काढली की तुझ्या तारखा बरोबर ते इसवी सन पहा ना. मी तिचा खूप आवडीचा शब्द होता, अरे इतिहास सांगताना आणि रस्त्यावर चालताना सालं बघितली पाहिजेत. <laughs> इसवी सन काय चाललाय तुझा, तू काय सांगतोयस, कशा तऱ्हेनं सांगतोयस. तेव्हा माझं बोलणं रसभरीत असावं यासाठी बाबांचे कष्ट आहेत आणि तसंच ते अचूक असावं यासाठी म्हणून आईचे, माझ्या थोरली भगिनी या ठिकाणी आहेत, तिचे सगळ्यांचे कष्ट आहेत. आणि एक आणखीन गोष्ट सांगून माझ्या भाषणाला विराम देतो. या सगळ्या साधनेमध्ये आपण सगळ्यांनाच माहिती आहे की घरचे लोक जेव्हा मनस्वास्थ्य देतात तेव्हाच या सगळ्या गोष्टी शक्य आहेत. आणि त्यामुळे माझ्या एकूण घराच्या वास्तू ह्या प्रकरणामध्ये गेले 25 ते 30 वर्ष म्हणजे त्याचाही एक प्रखंड लिहावा लागेल इतक्या मोठ्या विचित्र विचित्र घटना झाल्या आणि वगैरे वगैरे वगैरे, ते काही सांगण्याचा हा प्रसंग नव्हे. पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये माझी दोन मुलं, माझी पत्नी ही सातत्याने एका युद्धाच्या भूमीवर अखंड 25 वर्ष लढतायत आणि म्हणून मी माझ्या कलेचा हा रौप्य महोत्सव या निमित्ताने इथपर्यंत आणू शकतो आहे. अनेक जण माझे हितचिंतक आणि मला आशीर्वाद देणारे अनेक मोठी माणसं, या सगळ्यांच्या प्रयत्नांनी आणि या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज या एका भूमिकेपर्यंत पोचलो आहे की याच्यापुढे कीर्तनकारांची अशीच एक उत्तम 100-150 कीर्तनकारांची फळी निर्माण करण्याचं काम हाती घेतलं आहे आणि आता ते निश्चितपणे पूर्ण होईल. कशा अर्थाने हाती घेतलंय की मगाशी जो प्राचार्यांचा जो सगळ्यात मोठा सद्गुण हा विषय झाला की कुठेही मनामध्ये कप्पे करून ठेवायचे नाहीत. का नाही यांच्याबद्दल बोलायचं, का नाही यांच्याबद्दल बोलायचं, आणि सगळ्यांच्याबद्दल सम्यक बोलत आपण राहिलो तर निश्चितपणे समाजावर एक खूप चांगला संस्कार मिळतो. मगाशी अरुणाताई सुद्धा पटकन म्हणताना असं म्हणाल्या की तुम्हाला लिखाणाचं काम आम्ही सांगतोय खरं, पण काही कार्यक्रम तुम्हाला थांबवावेच लागतील तरच तुम्हाला ते पुस्तकामध्ये लक्ष घालता येईल, पण अडचण होत असेल नाही. त्यांना म्हणलं हो ना, की कित्येक कार्यक्रम असे येतात की जे नाकारताना भीती अशी वाटते की अरे मी नाकारला आणि तिथे भलत्याच कोणीतरी येऊन समजा काही वाङ्मयीन प्रदूषण केलं तर हे नंतरच्या काळात त्या सगळ्या लोकांच्या मनावर झालेलं प्रदूषण काढणं फार अवघड होऊन बसतं. काही प्रचंड एक संख्या विद्यार्थ्यांची अशी असते जी पहिल्यांदा व्याख्यान ऐकायला आलेली असते, त्याच्या कोऱ्या पाठीवर जर पहिल्यांदा हेच त्यांनी ऐकलं, त्याला सम्यकपणे बोलणारं कोणी जर सापडलं नाही तर त्यांचं नुकसान नको व्हायला, जाऊ दे थोडासा प्रवास झाला तरी चालेल, आपण जाऊ, अशा तऱ्हेनं थोडंसं धावपळ केली जाते. पण अरुणाताई पण म्हटल्या, milind सर पण म्हटले, ते म्हणले काय भाषण आज ऐकतील ऐकतील ऐकतील, टाळ्या वाजवतील, निघून जातील, शेवटी राहणार आहे ते तुम्ही अक्षराच्या निमित्ताने जे काही त्या ठिकाणी लिहून ठेवलंय ते जास्त. आज विवेकानंद कोणाला ऐकायला मिळत आहेत, पण आज स्वामी विवेकानंद काय उत्तम चिंतन करत होते आज तर त्या ग्रंथातून, त्या पुस्तकातून आपल्यापर्यंत पोचत आहे. तेव्हा जो जो काही अभ्यास होतो आहे तर तो ग्रंथांच्या रूपाने यावा आणि ग्रंथाच्या, मिलिंदजी म्हटले तसं, एका बाजूला कागदावरही लिहित राहावं आणि वाणीच्या रूपाने काळजावरही लिहित राहावं. अशा रीतीनं स्वतःकडून अनेकांच्या विद्यार्थ्यांच्या निर्मितीकडे आता लक्ष जास्त वेधलं आहे.